कॉल करतोस का त्यांना?
आतमध्ये चला.
आत आहे का? बोलू नको.
पळून जाईल म्हणते.
नाही. कवठेमहांकाळ आणि इथं गल्ली आहे, म्हणजे अंबिकाचं मंदिर आहे, त्याच्या साईडला गल्ली आहे आणि तिथं आत एवढ्या आतमध्ये साप बसलाय, कोणता माहित नाही, बघूया कोणता साप आहे.
दाखवतो की.
कुठे दाखव, नाही काय करत.
खुर्ची आहे ना,
बॅगच्या पाठीमागं बरोबर तिथं खाली.
ए, बॅटरी आमची कुठे आहे?
बॅटरी द्या मला.
खुर्चीच्या आत आहे. हा, हाय हाय. अ, इथेच खाली आहे.
ये ना.
कुठला आहे ना का?
काठी.
काठी आहे का? उचकाडू काय?
ओक. नाही, ही काठी नको, अशी थोडीशी लहान काठी हो. हा तस्कर जातीचा साप आहे आणि हा शक्यतो मानवी वस्तीत राहणारा साप आहे आणि तो ना काहीतरी खाऊन असा घरात येऊन बसलाय. काय खाल्ले काय माहीत नाही, परंतु खाल्लेली जागा फुगलेली आहे ना, त्याच्यामुळं ओळखतो. आणि हा सगळ्यात म्हणजे शांत साप आहे आणि जरी चावला तरी चावतो पण खूप. आणि हा साप विषारी नाही, बिनविषारी साप आहे. आणि हा मानवी वस्तीत आत घरात येऊन बसलाय ना, त्याच्यामुळे रिस्क्यू करावा लागतो. पहा, थांब मी काठी
फाटायला लागल्या माझी पाप.
खाली वागतो, माझी हाईट नाही एवढी.
विषय नाही.
नाही, आमची गौरी झोपलेली किती.
मम्मी बास.
हे बघितलं बघ, पळायचं कळलं ना का काय कळलं ना मला तर.
ते मम्मी बस. ए मम्मी सर.
मम्मी काढलं की मम्मी.
ए, तुला पाठवते की.
फोटो काढा बाय व्हिडिओ.
नको नको.
थांब तिथंच की.
काय गिळलंय काय?
काय त्याने खाल्लंय एवढं बघा ना. बघ तो बाईटलाच.
सळी देऊ काय सळी? एक बस मम्मी जरा. काय तर खाल्लंय. काय खाल्लंय गं? अगं मी त्या बॅगेला फिरवायला.
तिला हलता पण नाही येत नाही, त्यांना ओव्हरलोड काहीतरी खाल्लंय.
एक बस मम्मी, जो बाजूला. अगं मारत नाही. घेऊन जाते त्यांनी पकडून त्याला. त्यांनी काय तर खाल्लंय मम्मी, काय खाल्लं असं?
तुमच्याकडे काठी घेऊ का?
सळी असू दे का लोखंडाची? सळी दे का ही? मी पडतो बाई. हे हल्ला, हे हल्ला. यो, यो, आई बाई गं. मम्मी. पप्पा साईडला सारखं पप्पा.
तुला काय होईलय?
ए, काय गप्पा गप्पा.
काय?
नका नका. काय खाल्ले?
बाहेर चला.
खाल्ले काय?
त्याने काय तर खाल्लंय आणि तो बाहेर काढत.
कुठे काय घेऊन यायला त्या? धरून उभा आहे, बघत काय? अगं तिला बघ ना. आता धरलं का? होय.
याला डब्बा एक द्या.
हे डबा आण कुठे आतलं मोकळा प्लास्टिकचा.
ते काढायला लागले ते. काय तर आण.
काय काय तर खाल्लंय ना, तेव्हा शांत आहे.
हम्म. आणि त्याने काहीतरी खाल्लेलं आहे आणि त्याला जास्त म्हणजे त्रास दिला तर तो खाल्लेला रिटर्न काढेल. हो.
त्यांच्या
ऐक
अगं मी पकडलंय ना आता, बघ एवढं तर दिलंय.
नको.
आणि हा म्हणजे सगळ्यात सुंदर साप आहे, हा स्त्रियांच्या दागिन्यासारखा असणारा. याची पुढं स्किन वेगळी आहे आणि पाठीमागं शेपूट वेगळं आहे. इथं वेगळी स्किन आहे आणि पाठीमागं शेपूट वेगळं आहे. आणि मोठा हा तस्कर जातीचा साप आहे आणि हा साप शक्यतो मानवी वस्तीत राहणारा सापच आहे.
हा मी बघितलेलाच आहे.
आणि इथं एवढ्या आत कुठून बाहेरूनच गेला असेल, आतमध्ये जाऊन बसलेला पुरा.
ए, जीप जीप बघ कशी बाहेर काढते.
आणि तो खाल्लेला ना, त्याच्यामुळं एका ठिकाणी असा शांत बसलेला, त्याच्यामुळं म्हणजे व्यवस्थित सापडला.
नाही तर.
नाहीतर काय चावला असतं काय?
मग काय?
अगं तसा साप चावत नाही ग, त्याला धोका वाटल्याशिवाय.
ती हातात आहे ते दिदीच्या. त्याच्यापाशी ती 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 पाठीमागे 2 तास झोपली होती.
ती झोपलेली, मग तिला कसा नाही चावला?
हा, तिथंच झोपली होती.
बघू दे.
दिसलाच नाही आम्हाला, माहितच नव्हतं.
आहे की यांचं?
मग कुणी बघितला?
मीच बघितला.
ए थांब.
तूच बघितलास?
तर काय खाल्लंय का?
अगं साप कोणता पण ना असा म्हणजे चावत नाही तो, असं चाललाय चला चावून जाऊया असं नाही म्हणत. त्याला त्याच्यावरती पाय पडला, त्याला त्रास झाला तर चावतोय, कळलं का?
तुझ्या हातात कसं करतात का दीदीनं?
कुठला आहे?
हा बिनविषारी साप आहे, तस्कर जातीचा.
सर्वे धरतीच नाही. तुमच्या घरात ए तर श्रद्धा ना का?
हा याला पॅक करूया.
कुठून आला हो?
तू ईपीला होतीस ना ग तू तिथे?
आम्ही कोणाला
नाही, सेमलाय.
बाई.
मग काढलंय ग फोटो माझा. भीती वाटत नाही पकडायला?
नाही, सवय झाली आता याला.
कंपनीची
दाबण द्या होल पडेल.
होय दीदी, ए ते साप आहे का नाग आहे?
एकदम दाबून जायचं.
नाग आहे का साप आहे?
साप आहे हा, नाग नाही हा.
नाही ना?
सर.
साधा म्हणजे बिनविषारी साप आहे, परंतु घरात असल्यामुळे पकडावं लागतं.
त्याला काय तर खाल्लंय म्हणजे बघू.
हां, ते भ्या वाढत.
मामा
बघ ते तिथे मिळते का?
250 रुपये.
आणि या नाव काय हो तुमचं?
तुमची फी. अंबादास ज्ञानू चव्हाण.
हा, अंबादास ज्ञानू चव्हाण, कवठेमहांकाळ. आणि इथं गल्ली आहे अशी, आणि गल्लीत म्हणजे साप येणं साहजिक गोष्ट आहे.
आम्ही
आणि तो आतमध्ये येऊन बसलेला, त्याच्यामुळं मानवी वस्तीत असल्यामुळं रेस्क्यू करावा लागला. आणि हा साप बिनविषारी तस्कर जातीचा साप आहे. हा म्हणजे जरी चुकून चावला किंवा कसाही चावला तरी म्हणजे माणसाला काही सुद्धा होत नाही. फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं. ते काय घ्यायचं, त्याच्या दातामध्ये बॅक्टेरिया असतात ना, मग ते भक्ष्य पकडताना ते भक्ष्याचं काय तर भक्ष्य खात असताना त्याच्यामुळं त्याच्या बॅक्टेरिया आपल्या शरीरात जाऊ नये त्याच्यासाठी एक म्हणजे टीटीचं इंजेक्शन घ्यायचं.
लांबडी सुई लिपीच्या ड्रॉवर मध्ये आहे की?
बाकी काही सुद्धा होत नाही बिनविषारी साप चावल्यानंतर. आणि यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा.